नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, आज काय तमाशा चाललाय हे तर तुम्ही बघितलाच असेल आणि लाईव्हच दा दिसला तुम्हाला सगळा तमाशा. पण ज्या ज्या बाईच्या मनात होतं ना बहीण भावाची फटाफट करायची, ती तर यशस्वी झालेलीच आहे तिच्या कामात. कारण की भावाला जर बहिणीचा सपोर्ट भेटला तर भावावर चाल करता येणार नाही काय, म्हणून भावाकडला पूर्णपणे बहिणींचा सपोर्ट तोडलेला आहे. भाऊ बहिणींच्या विरोधात उभा केला ना की भाऊ जर बहिणींना बोलला, त्यांना शिव्या दिल्या, हानमार केली तर बहीण त्याचा भाग घेणार नाहीत, ही बाईला माहिती झालेलं होतं. आणि विषय म्हणजे असा झाला भाऊ बहिणींनो, बहीण भाऊ एकत्र हसून खेळून राहिलेलं तिला बघूच वाटलं नाही. विषय असा झाला. आणि जेव्हापासून तुम्हाला सांगती ती महाग त्याला फोन घेऊन दिला का इथं आल्यावर, आणि हसून खेळून आनंदी राहिलो आम्ही इथं एक दिवस, आणि व्हिडिओ हे काढलं. ती कसं काय आहे माहितीये का, तो भरपूरच त्रास झाला बहीण भाऊ सगळी प्रेमाने एकत्र राहिलेली बघून. तर बाय आहे ना, बदला चालू झालेला आहे बायचा पूर्ण करायचा, कारण की तिने ठरवलेलं आहे माणसात माणूस ठेवायचं नाही. आणि ह्याच्या आधी पण ती तीच करत होती की नवऱ्याला फुगवून आईच्या अंगावर घालायचं, भावाच्या अंगावर घालायचा, बहिणीच्या अंगावर घालायचं आत, आणि बहिणीला परत आहे ना वरून साव व्हायचं की मी किती चांगली आहे. आणि मग माणसाच्या पुढं म्हणायचं, अहो ग बसा की, अहो शांत व्हा की, अहो असं करा की, म्हणजे दाखवून द्यायचं नाही. आपलं रंग आहेत ना हे कुणाला दाखवून द्यायचं नाही, अशी खिळी आहे. आणि आता तुम्हाला सांगती, बाई म्हणजे भरपूर पोचलेली बाई, इतकी पोचलेली बाई आहे ना भाऊ बहिणींनो, तुम्ही अजून कुणी सुद्धा ओळखलेली नाही त्या बाईला. आमची आई तर लय टेन्शन घ्यायची त्या बाईचं, फोनवर प्रत्येक वेळेस सांगायची असं झालं तसं झालं, पण कधीच मी तर तिचं मनाव घेतलं नाही आईचं. आईला म्हणायची जाऊन दे, नवरा बायको आहे तर दी सोडून, तू नको त्यांना त्यांच्यात हे करू. पण बाईचं काय रंग चाळ म्हणजे असं कुठल्या बी सासूला झालं, आपल्या समोर कुठं जरी कुणाला बी वाटतंय, किती जरी लेक भांडला कुठं काय झालं तरी कोणच्या आईला तरी वाटतं का की आपल्या लेकाचं वाटोळं व्हावं? नव्हतं बघू वाटत तिच्या पण जीवाला बरं का. आणि भरपूर म्हणजे कसं आहे माहितीये का, शेवटी बाईनी शपथ घेतलेली आहे की बहीण भावंड ही एकत्र जर झाली तर ह्यांची फोड कशी करायची, ताटात तूट कशी करायची, ही तिला पूर्णपणे सगळ्या गोष्टी जमलेल्या आहेत पहिल्यापासून भाऊ बहिणीनं पूर्णपणे.
आणि राहिली गोष्ट तर आता मला बरेच भाऊ बहीण म्हणतात तू जा पूनम, तू जा तिकडं, तू जा तिकडं. कसं असतं भाऊ बहिणीनं, जिथं प्रेम असतं ना तिथं वड असती, वड. आपल्याला आहे ना तिथं जाण्याची इच्छा कधी होतच नाही. माझा एवढं मी हालाकीचं दिवस काढलं पण माझी इच्छा होत नाही तिथं जाण्याची, त्याच्यामुळं मी जात नाही. आई वारलेली कंप्लीट चार महिने होत आलं, तुम्ही बघितलं, मी परत फिरून मात्र तिकडे गेली नाही. आणि ज्या वेळेस आई वारली त्यावेळेस सुद्धा मी त्या दारात नव्हती. ज्या वेळेस आई वारली ना त्यावेळेस सुद्धा मी तिथं नव्हती, मी दुसऱ्याच्याच दारात त्यावेळेस पण राहिली. कारण की माझी आहे ना इच्छा होतच नाही तिथं थांबण्याची, माझी इच्छा होतच नाही तिथं थांबण्याची. आणि असल्या बाया आहेत ना, आता उगा माहितीये का तुम्हाला सांगते, भावाच्या तोंडाकडे बघून आता सगळी भाऊ बहीण म्हणतात पूनम तुला सांगितलं होतं ही माणसं उलाटणारी आहेत, ह्यांच्या नको नादी लागू. पण भावा बहिणीनं कसं असतं, बहिणीची इडी माया असती, बहिणीची इडी माया असती. शेवटी आता हो का आपण लग्नाच्या आधी पण बहीण भावंडांनी किती भांडणं तणणं केली तरी एकामेकाशिवाय म्हणजे बहीण भावंड राहू शकत नाहीत, बरोबर का नाही? पण असलं भाव मात्र कुठल्या बहिणींना भेटावं नाही. तर खरंच मी देवाला दुवा करन की असं भाव आहे ना कोणत्याच बहिणींना देवा देऊ नको, आणि असलं लेक सुद्धा कोणत्या आईच्या पोटी देऊ नको. मी तुटाक राहते भाऊ बहिणींनो ह्यांच्यापासून, तर सगळ्यांना वाटतं की मी स्वार्थी आहे आणखी. अहो मी पावला गणेश ठेस घेतलेली आहे ह्यांच्याकडून, पावला गणेश. आणि मला माहिती आहे कोणता माणूस किती प्रेमाचा आहे, कुणाचं अंतकरणातून प्रेम आहे, कुण्या कुणाचं वरवरून प्रेम आहे, सगळं दिसतं मला. पण एवढंच की माझं आहे ना हो का, मी कठोर वागते सगळ्यांबरोबर, मी कठोर वागते आणि मी कठोरच वागणार, मी कठोरच वागणार. मी प्रत्येक वेळेस मला माझ्या पोरींना पण तुम्ही बघताय कधी आजोळ नाही, नाही का नाही, मला माहित आहे ना आजोळ काय लायकीच आहे ती. आणि राहिली गोष्ट तर आता ह्या वादाविवादात मी तिथं जाण्याची, तर ही पण शक्य होणार नाही, कारण की मी तिथं जाणारच नाही. राहिली गोष्ट रंगेलबाईची, तर रंगेलबाई तिच्या कामात ती यशस्वी झालेली आहे भावा बहिणींनो, तर तुम्ही तिला भरभरून शुभेच्छा द्या. कारण की बहिणी जर भावाच्या मागं जर राहिल्या तर लय मोठा सपोर्ट असतो तो भावाला, आणि बहिणी त्यांचे जीवाचं रान करतील पण भावाला टच सुद्धा होऊ देणार नाही त्या, का भावावर कुठलं संकट येऊ देणार नाही त्या. ही बाय बायला म्हणजे माहिती होतं. आणि भा बहिणींच्या विरोधात भावाला उभा करून तिनं शेवटी जिंकलेलं आहे तिचं.
तिने जिंकलं. शेवटी बहिणींच्या विरोधात केला उभा भावाला, तिला नाही बघावलं आणि तिला बघवत नाहीच. बहीण भावंड एकत्र असलेले तिला बघवू वाटत नाहीच. नीच बाय, नीच नीच पातळीची. आणि असल्या बाय आहेत ना, ज्या ज्या घरात राह असणार ना त्या त्या घराचं उद्ध्वस्तच होणार. जसं ती बाई जशी घरात आली ना ती पण तेव्हापासून आईचं आणि लेकाचा संबंध तुटल्या गेला. तिथं पण आईचं म्हणजे आईचं आणि त्याचा सारखा असा वादविवाद. आता तुम्ही तर बघितलं आईच्या बा आईच्या पण वेळेस दुखण्याच्या वेळेस काय प्रकरण चालू होतं. अहो ज्या वेळेस आईचं टाक तोडाय न्यायची होती ना इथून तिला, त्यावेळेस पण त्या बाईने इथं असाच तमाशा घातला होता. बाय दिसून येत नाही आणि करणीला चुकत नाही, इतकी नीच बाय आहे ती. आणि ती भावाच्या तोंडाकडे बघून एक्सेप्ट केली होती बरं का, पण तिची लायकी पण नाही तिला एक्सेप्ट करण्याची. कारण की तसल्या बाय आहेत ना कधी सुधारणार पण नाही त्या भावा बहिणींनो आणि काय नाही. आणि ती जिंकली, भावा बहिणीला तोडण्यात जिंकली. पण विषय असा होतो, ज्या ज्या वेळेस ज्या ज्या वेळेस त्याच्यावर वेळ येईल ना त्यावेळेस मात्र तिची जी माणसं आहेत ना ती कुणी साथ देणार नाही तर त्याला. त्या त्यावेळेस फक्त बहिणींची आठवण येणार, त्यावेळेस मात्र किती गोड बोलती बघा. त्यावेळेस मात्र बाई किती साखरेच्या ऊन गोड बोलल. आणि राहिली गोष्ट तर ती प्रत्येक वेळेस अशी सारखी म्हणते ना व्हिडिओ मध्ये, माझ्यावर कंटेंट बनवून पैसे कमावत्यात. तर तुम्हाला माहितीये का भावा बहिणींनो, ही एक तोंड दाबायचं तिचं ही आहे मोठं काय म्हणतात चॅप्टर तोंड दाबण्याचा. कारण की तिच्या करण्या जर आपण काय उघड्या करायच्या म्हणलं ना तर ती त्याच्यावर म्हणती माझ्या ह्याच्यावर कंटेंट बनवलं आणि व्हिडिओ बनवलं. तर तुम्हाला खरं सांगते मी, ही बाई फक्त गंमत बघा नवऱ्याला कुठं नेऊन सोडती ती. कारण की ज्या वेळेस महाग घटना घडले ना त्यावेळेस पण असंच तिने नवरा विरोधात बहिणींच्या आईच्या उभा केला आणि नवरा घेऊन गेली आणि लय मोठं प्रकरण केलं. आणि हिथून पुढं आता मस्त लेकरू बारकं झालंय, आपण त्या लेकरा बाळांना, आता त्या लेकरा बाळांचा बिचाऱ्यांचा काय दोष, त्यांना काय माहिती की त्यांच्या जीवनात त्यांनी कसल्या लोकांच्या पोटी जन्म घेतलाय, कसल्या कशी येत माणसं, ही त्यांना अनुभव म्हणजे ही नाही समज नाही त्या लेकरांना. आणि देवानी कसं काय, मी तर म्हणती खरंच देवांचा देवाची साया राहावी फक्त त्या लेकरांवर. कारण की असलं आता बघचाल तुम्ही पुढं भाऊ बहिणीनं, मला सांगायची गरज नाही. इथून पुढं तर तुम्ही बघचालच सगळ्या गोष्टी, संसार कसा होतोय. आता त्या दिवशी ज्या दिवशी भावाचा मला फोन आला होता ना, त्या दिवशी तिचा तो नवरा नव्हता. आज बहिणीला मारत होता तेव्हा तो तिचा नवरा होता त्या बाईचा. ज्या दिवशी तो कामावरून आलता आणि भूक भूक करत होता आणि भीक मागितल्यावानी एक चपाती तेल चटणी द्या म्हणत होता, तेव्हा त्या बाईचा तो नवरा नव्हता. तेव्हा ती म्हणत होती बहिणींकडे जाऊन राहा, तू माझा कोण नाही, आणि नाही नाही तसल्या शिव्या घाणघाण देत होती त्या माणसाला. जो आम्ही भाव म्हणतो ना, आमच्या भाव म्हणायच्या पण लायकीचा नाही खरं म्हणलं तर, त्याला नाही नाही तसल्या शिव्या देत होती. आणि तो निर्लज्ज भाव म्हणणारा निर्लज्ज बायकोच्या सगळं ऐकून घेतोय आणि बहिणीवर हात उचलतोय, ही त्याची मर्दानगी आहे एक. आणि सासरवाडीवर मार खाऊन आला आणि घरच्या ती त्याची जी रक्ताचे नाते आहेत ना, जी त्याला टायमाला उभी असतात, त्या नात्यांना तो विरोध आहे. हम्म ज्या सा आणि मला माहित होतं भाऊ बहिणींनो ही गोष्ट, ती नवऱ्याला बहिणींच्या विरोधात उभा करणार, कारण की तिला सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत, जमलेल्या आहेत, पॉलिटिकल सगळ्या गोष्टी करायच्या आणि नवरा कसा गोड करायचा ही मात्र तिला पूर्णपणे जमतं. त्याच्यामुळं तर ती उगाच छाती ठोकून म्हणत नाही नवऱ्याच्या घरी राहूनच सगळ्या गोष्टी करणार. मग आता तुम्ही सांगा, जी बाय छाती ठोकून, एवढी छाती ठोकून कुणाच्या जीवावर बोलू शकते? हा, त्याच्यामुळं कसं आहे माहितीये का भाऊ बहिणींनो, शेवटी हो का बहिणीची माया असती. कुठल्या बी बहिणीला वाटतं की आपला भाऊ आहे ना अं, सुखी राहावा, त्याचा संसार बी नीट चालावा असं. आता पर काय काय जणी म्हणतात बहिणी भावाच्या संसारात तोंड घालतात तोंड घालतात. अगं बिनलाजांनो, जर आपल्या भावाचं जर पुढं जर बायको आपल्या पुढं जर आपल्या भावाला नाहीत असल्या जर बाई बायको शिव्या देत असल, हाणत असल, मारत असल, तर कोणती बी बहीण बोलणारच. तिच्या समोर बहिणीसमोर जर नवऱ्याला मारत असल, हाणत असल, तर कोणती बी बहीण बोलणारच. हा, पण आता आमचा भाऊ आमचा नाही, हा तो कधी आमचा नव्हताच, खरं सांगायची परिस्थिती. पण आमची इडी माया भाऊ बहिणींनो, आमची इडी माया, आमची इडी माया होती भावावर, म्हणजे पागाळत म्हणवं आमचं भावावर तवाच. पण क आता राजूच्या म्हणजे कसं आहे माहितीये का, बरबादीचा दिवस चालू झाल्यात त्याचा आता. कारण की जी गिरदशा आहे ना त्याच्या घरात, ती गिरदशा त्याला कधीच वर येऊ देणार नाही. आणि बहिणींची जर बहिणींची साथ जर सुटली ना त्याची, मग तर तो पूर्णपणे बरबाद होणार.
ही शंभर आणि एक टक्क्याने खरं आहे भाऊ बहिणींनो. ज्या वेळेस बहिणींचा पूर्णपणे त्याचा सपोर्ट सुटल तुटल त्यावेळेस मात्र ह्यो भाव म्हणणारा बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट शंभर आणि एक टक्क्याने खरी आहे. कारण की जी बाई नवऱ्याची होऊ शकत नाही, पोटच्या लेकरांची होऊ शकत नाही, ती कुणाचीच होऊ शकत नाही. पोटच्या लेकरांना सुद्धा ती मागं पुढं बघत नाही शपताही व्हायला. ही गोष्ट खरी आहे. आता तुम्हाला सांगते, सांगायला भरपूर काय काय आहे भाऊ बहिणींनो. आणि ती तोंड दाबण्याचा पण प्रयत्न करणार की माझ्या नावावर पैसे कमवायचं, तर त्या रंगेलबाईच्या नावावरच इथून पुढं तर पैसा कमवायचा आहे. आणि आता हवेलीचं काम पण चालू करायचंय म्हणून मी कमेंट पण टाकलेली आहे तिला, तिच्या एका व्हिडिओवर. हवेलीचं काम चालू करायचंय आता मला. सेलिब्रिटी आहे ना ती, पूर्ण महाराष्ट्रात तिची लांब लांबपर्यंत पोहोच आहे भावा बहिणींनो. काय माणूस इज्जतीनं त्याची पोहोच वाढवतं, काय बाया त्यांच्या वागण्यानं त्यांची पोहोच वाढवत्यात. अशी लांब लांबपर्यंत पोहोचलेला हात आहे तर त्याच्यामुळं आता आम आम्हाला ओळखत नव्हतं कोणी, पण असू द्या, जगू द्या आम्हाला रंगेल सेलिब्रिटी बाईच्या नावानं जगावं लागलं आम्हाला. आता आम्हाला काय कामधंदा होत नाहीत ना. शेवटी बहिणीला बहिणीच्या अंगावर नवऱ्याला घालून किती आनंदी झाली बाई, भरपूर अशी आनंदी झाली. आणि पोलीस स्टेशनला सांगते ती की बघा भाऊ आता कोणचा भाऊ, आता बहीण केस टाकाय गेली पोलीस स्टेशनला, तिच्या कानातून रक्त आलं, तिच्या डोक्याला मार लागलाय, दवाखान्यात गेली तर सांगितलं डॉक्टरनी डोक्याला मार लागल्यामुळं कानातून रक्त आले. पोलीस स्टेशनला गेली आणि सांगती की आव्यानी आणि दोघांनी योगीने तिला मारलं. त्या दिवशी योगीनं फक्त मोबाईल हिसकत होती लाईव्हला, आणि ती लाईव्ह पण आहे प्रायव्हेट का केलंय तर बाय रंगेलबाईच्या तिथं आहे ना छाती दिसली होती म्हणून ती प्रायव्हेट केलेलं आहे लाईव्ह. आणि हिंदाळी असेल फक्त मोबाईल हिसकावताना. तर आता भाऊ बहिणींनो बघू आता काय पुढं होत आहे ती. तुम्हाला सांगते त्यांनी भावानी आणि रंगेलबाईनी काय हे केलंय माहितीये का, त्यांनी सांगितलंय की बहिणी कुत्री मागं पळत होती, ही अंधारा इंधाराची दोन वाजता बाहेर लिकरू घेऊन पळत होती आणि आव्या आणि योगी दोघे दोघ जण तिला ताणून मारत होती म्हणून.
भावानी बहिणीवर केस, म्हणजे भावानी सांगित पोलीस स्टेशनला सांगतोय. बघा मग तो भाव शाबासकी द्यायला पाहिजे तसल्या भावाला. भाव म्हणायचे तर लायकी बी नाही, पण चला भाव भाव भाव. माझी तर राखी बांधायची सुद्धा इच्छा होत नाही, खरं सांगते मी, कुणालाच होत नाही. म्हणून तर माझ्या पुरींला मी भाव पैदा केला नाही भाऊ बहिणींना, कारण की भावाचं पण प्रत्येक गोष्ट मी आहे ना अनुभवलेली आहे. त्याच्यामुळं म्हणलं नको माझ्या पुरी पुरीच राहून द्या. असल्या बाया जर आल्या ना, ह्या पांचट बाया, असल्या पांचट बाया आल्या तर मग संपला विषय. म्हणलं कशाचं भाव आणि कशाचं कोण, कोणी नाही कोणाचं भाऊ बहिणीनं.